भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांच्या नावाची आज घोषणा होणार आहे. वरळीतील डोममध्ये भाजप नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडेल. देवेंद्र फडणवीस, किरेन रिजिजू यांच्या उपस्थितीमध्ये रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा होणार आहे. कालच रवींद्र चव्हाण यांनी अर्ज भरलेला होता आणि आज अधिकृत त्यांच्या नावाची घोषणा केली जाईल. वरळीतील डोममध्ये भाजप नेत्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडेल आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, किरेन रिजिजू यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली जाईल. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. त्यानंतर आता भाजप प्रदेशाध्यक्षपदी माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होणार असल्याचं निश्चित झालंय आणि आज भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली जाणार आहे. वरळीतील डोममध्ये या संदर्भातला महत्त्वाचा कार्यक्रम पार पडेल आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा केली जाईल आणि या कार्यक्रमाला देवेंद्र फडणवीस, किरेन रिजिजू यांची प्रमुख उपस्थिती असेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघू शकतोय भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांच्या नावाची आज होणारी घोषणा, नेमकं कसं नियोजन असेल कार्यक्रमाचं?
गौरी, खरं तर काल रवींद्र चव्हाण यांचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उमेदवारी अर्ज जो आहे तो भरण्यात आलेला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, इतर सर्व नेते, भाजपचे प्रमुख नेते काल उपस्थित होते आणि आज खऱ्या अर्थानं 4 वाजता वरळी डोम येथे रवींद्र चव्हाण यांची नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती जी आहे ती केली जाणार आहे. मागील काही दिवसांपासून रवींद्र चव्हाण हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होतील असं सांगितलं जात होतं. खुद्द अमित शहा यांनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की भावी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असं त्यांनी उल्लेख केला होता. त्यानंतर चित्र स्पष्ट झालं होतं की भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण होतील. आता आपण जर बघितलं असेल तर रवींद्र चव्हाण हे कोकणातले आहेत. कोकणातील पहिल्यांदा भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान रवींद्र चव्हाणांना मिळतोय. रवींद्र चव्हाणांचं कौशल्य संघटन असेल, पक्ष संघटन वाढण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न.
नक्कीच सुशांत, या कार्यक्रमाकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.